रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत.
काशीपूरच्या उद्यानात स्वामीजी राहत होते तेव्हा घडलेला हा प्रसंग. एके दिवशी एक तरुण मुलगा स्वामीजींकडे आला आणि त्यांना म्हणाला, मी अनेक ठिकाणी गेलो आणि अनेक धर्मांशी पंथांशी मी जवळून संबंधित आहे, तरीही मला सत्य समजले आहे असं मला वाटत नाही. मी रोज दारं खिडक्या लावून घेतो आणि ध्यानाला बसतो, पण मानसिक शांती मला हुलकावण्यास देतं. अशा परिस्थितीत मी काय करू स्वामीजी? स्वामीजींनी शांतपणे त्याचे सगळे बोलणे ऐकून घेतले आणि मग ते त्याला म्हणाले, मुला, तुला जर खरी शांती हवी असेल तर तुला याच्या उलटंच काहीतरी केलं पाहिजे. तू तुझ्या घराची दारं खिडक्या लावून न घेत्या उघड्या ठेव आणि त्यातून बाहेर पहा. तुला आढळेल की कितीतरी लोक तुझ्याकडे आशेनं पाहतायत. त्यांना मदत कर, त्यांना खायला घाल, तहानलेले असतील तर त्यांना पाणी पाज. तुला जशी शक्य असेल तशी त्यांची सेवा कर, त्यातून तुला निश्चित शांती लाभेल याची खात्री बाळग.